परभणी येथे मराठवाडा स्तरीय वरिष्ठ डॉक्टरांचे अपघात उपचारासंबंधी चर्चासत्र पार पडले या चर्चासत्रामध्ये एक हजार डॉक्टरांनी सहभाग नोंदवला होता या कार्यक्रमासाठी डॉक्टर रवींद्र कुटे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते या कार्यक्रमामध्ये मराठवाड्यातील न्युरोसर्जन डॉक्टर ऋतुराज जाधव यांना मराठवाडा रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले त्यांनी बोलताना या भागामध्ये मागील पंचवीस वर्ष सेवा देताना येणाऱ्या विविध रुग्णाविषयीच्या अनुभवाचे कथन केले तसेच रुग्णांच्या नातेवाईकांनी केलेल्या सहकार्य आणि विश्वासाबद्दल आभार व्यक्त केले या कार्यक्रमामध्ये डॉक्टर रमाकांत प्लास्टिक सर्जन छत्रपती यांनी मागील पंचवीस वर्षांमध्ये मराठवाड्यातील हजारो रुग्णांना विशेषतः जळीत रुग्णांना जीवदान दिले आहे आणि त्यांचे पुढील आयुष्य सुखकर केले आहे त्यांनी सुद्धा मराठवाड्यातील रुग्ण आणि इतर डॉक्टरांचे आजपर्यंत केलेल्या सहकार्याबद्दल ऋण व्यक्त केले ही अत्यंत अभिनव प्रकारची कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेली आहे आणि अनेक वर्षानंतर प्रविध असा एक खूप मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे संपूर्ण मराठवाड्यामधून विविध प्रकारचे सुपर स्पेशालिस्ट प्रवीण आलेले आहेत आणि इथे जे सगळे आम्ही डॉक्टर आहोत त्यांच्यासाठी खरंच एक फार मोठी पर्वणी होती म्हणजे डॉक्टर गबाळे सरांचं खरंच कौतुक करायला पाहिजे तो जरी माझ्या छोटासा मी त्याला सर म्हणतो आहे कारण खूप वेगळी कल्पना आहे आणि आजपर्यंत कुणाशी कल्पना सुचली नाही म्हणजे आम्ही जे वेगळ्या गोष्टी आम्ही जेव्हा कॉन्फरन्स घेतो सर्जनशी वेगळी डोळ्याच्या डॉक्टरांची वेगळी किंवा पिएशियनची वेगळी लाभ वेगळी असते प्रत्येकाची कॉन्फरन्स वेगळी असते पण इथं मात्र सगळ्याच स्पेशालिटी डॉक्टर इथे झालेत आणि आम्हाला स्वतःला सुद्धा खूप नवीन नवीन प्रकारची माहिती मिळाली आहे याचा नक्कीच रुग्णांना फायदा होणार आहे म्हणजे अगदी डॉक्टरांना जर फायदा झाला रुग्णांना नक्कीच जास्त हजारपटीने फायदा होणार आहे आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की डॉक्टर गबाळे अशी कॉन्फरन्स त्यांना जेव्हा शक्य एक वर्षाने दर दोन वर्षांनी घेत असतील आणि हे हे पहिला चॅप्टर आहे आपण समजूयात पुढच्या वर्षी अशी अजून जास्त चांगली होईल त्या पुढच्या वर्षी अजून जास्त चांगली होईल आणि या प्रकारचे कॉन्फरन्स पूर्ण भारतभर होतील कारण पूर्ण भारतात अशा प्रकारचे कॉन्फरन्स प्रथमच होत आहे एवढ्या सगळ्या स्पेशलिटी एकत्र करून जवळपास पंचवीस सव्वीस स्पेशलिटी एकत्र करून कॉन्फरन्स होती आहे ही साधी गोष्ट नाही आहे फार अवघड गोष्ट आहे बाळासाहेब घिके एम न्यूज परभणी